छत्रपती शिवाजी महाराज जयंती चारोळ्या. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती होय. जिजाऊ मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. जिजाऊ मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता. झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता. शब्दही पडतात अपुरे अशी शिवबांची कीर्ती. शब्दही पडतात अपुरे अशी शिवबांची कीर्ती. राजा शोभून दिसे जगती, अवघ्या जगाचा शिवछत्रपती. राजा शोभून दिसे जगती, अवघ्या जगाचा शिवछत्रपती. स्वराज्य निर्माते तुम्ही भारताची शान. स्वराज्य निर्माते तुम्ही भारताची शान. मुजरा तुम्हाला मानाचा, झुकवून माझी मान. मुजरा तुम्हाला मानाचा, झुकवून माझी मान. शिवनेरीवर एक तारा चमकला, जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला. मानाचा मुजरा करतो शिवाजी महाराजांना, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला. ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला. 33 कोटी देवांची अब्जावधी मंदिरे, 33 कोटी देवांची अब्जावधी मंदिरे, पण एकही मंदिर नसताना जे अब्जावधींच्या हृदयावर राज्य करतात त्यांना शिवछत्रपती म्हणतात, त्यांना शिवछत्रपती म्हणतात. आले किती गेले किती उडून गेले भरारा. आले किती गेले किती उडून गेले भरारा. संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा. संपलाही नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा. एक होते राजे शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामांची, कारण त्यांना साथ होती भवानी मातेची व राजमाता जिजाऊंची, राजमाता जिजाऊंची. कलम नव्हते, कायदा नव्हता, तरीही सुखी होती प्रजा. कलम नव्हते, कायदा नव्हता, तरीही सुखी होती प्रजा. कारण सिंहासनावर होता छत्रपती शिवाजी राजा. कारण सिंहासनावर होता छत्रपती शिवाजी राजा. जागवल्याशिवाय जाग येत नाही, ओढल्याशिवाय काडी पेटत नाही, छत्रपतींचे नाव घेतल्याशिवाय माझा दिवस उगवत नाही, माझा दिवस उगवत नाही. हवेत झेप घ्यायची असेल तर पंखांमध्ये बळ हवं, दरीत उडी घ्यायची असेल तर आकाशा एवढं धाडस हवं, अन स्वराज्य निर्माण करायचे असेल तर शिवबाचंच काळीज हवं, तर शिवबाचंच काळीज हवं. प्रजेला ज्यांनी समजले मायबाप, शत्रूंचा झाला थरकाप. स्त्रीला दिला मातेचा सन्मान, छत्रपती शिवरायांचा आम्हाला आहे अभिमान, आम्हाला आहे अभिमान. राजे तुम्हीच अस्मिता, तुम्हीच महाराष्ट्राची शान. राजे तुम्हीच अस्मिता, तुम्हीच महाराष्ट्राची शान. जगती तुम्हीच छत्रपती, तुम्हीच आजचा स्वाभिमान. जगती तुम्हीच छत्रपती, तुम्हीच आजचा स्वाभिमान. सह्याद्रीच्या रांगांवरती सदा मुघलांच्या नजरा, सह्याद्रीच्या रांगांवरती सदा मुघलांच्या नजरा. बोटं छाटली तयांची, त्या शिवबांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. बोटं छाटली तयांची, त्या शिवबांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. पिढ्यांची गुलामी संपली आणि सुखी झाली प्रजा. पिढ्यांची गुलामी संपली आणि सुखी झाली प्रजा, कारण सिंहासनावर बसला होता माझा शिवछत्रपती राजा. कारण सिंहासनावर बसला होता माझा शिवछत्रपती राजा. ज्या मातीत जन्मलो तिचा रंग सावळा आहे, ज्या मातीत जन्मलो तिचा रंग सावळा आहे. छाती ठोकून सांगतो मी शिवरायांचा मावळा आहे, छाती ठोकून सांगतो मी शिवरायांचा मावळा आहे. स्वराज्य घडवले शिवबांनी, मावळे होते साथीला. स्वराज्य घडवले शिवबांनी, मावळे होते साथीला. त्रिवार मुजरा करतो छत्रपती शिवरायाला, त्रिवार मुजरा करतो छत्रपती शिवरायाला. शब्दही पडतील अपुरे अशी शिवबांची कीर्ती, शब्दही पडतील अपुरे अशी शिवबांची कीर्ती. शोभून दिसे राजा जगती, अवघ्या जगाचा शिवछत्रपती. शोभून दिसे राजा जगती, अवघ्या जगाचा शिवछत्रपती.
डंका शिवछत्रपतीच्या नावाचाच वाजतोय आजही जगती. डंका शिवछत्रपतीच्या नावाचाच वाजतोय आजही जगती. राखले स्वराज्य अबाधित असे हे एकमेव शिवछत्रपती. राखले स्वराज्य अबाधित असे हे एकमेव शिवछत्रपती. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला. हातात तलवार घेऊन शत्रूवर गरजला, महाराष्ट्रात असा एकच शिवछत्रपती राजा होऊन गेला. महाराष्ट्रात असा एकच शिवछत्रपती राजा होऊन गेला. रायगडी मंदिरे वसे माझा राया, चरणासी अर्पितो आजन्म ही काया. जगदीश्वराशी जोडली ज्यांची ख्याती, प्रथम वंदितो मी छत्रपती शिवराया. प्रथम वंदितो मी छत्रपती शिवराया. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Rajesh Giri teach या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.